नमस्कार मित्रांनो, एकविसाव्या शतकातील आणखी एक महत्त्वाची समस्या ती म्हणजे पैसा पुरत नाही, कमाई पुरत नाही. कितीही पैसा असो, ओंजळीतल्या पाण्यासारखा तो कमीच पडतो. मग तो श्रीमंत घ्या, गरीब घ्या, लखपती घ्या किंवा अब्जाधीश घ्या, प्रत्येकजण म्हणतो पैसा पुरत नाही, कमाई पुरत नाही. जर घरोघरी समस्या आहे तर त्यावर पर्याय काहीतरी असेलच. बरं, पैसा पुरत नाही म्हणून मग शेवटी काय, उसनवारी किंवा कर्ज हे दोन पर्याय आपल्याकडे असतात आणि त्याचा आपण वापर करतो आणि न कळत आणखी अडचणींना सामोरं जातो. यावर उपाय, आपल्या खर्चाचं महिन्याचं बजेट तयार करा. एकदा खर्चाचं बजेट केलं की त्या खर्चामध्ये वर्गीकरण करा. वर्गीकरण कसं? आवश्यक खर्च कोणता, अनावश्यक कोणता, अत्यावश्यक कोणता, कमी गरजेचा कोणता आणि हौस म्हणून कोणता, याचा बारकाईनं विचार करा. आणि शेवटी प्रत्येक खर्चाच्या वेळेला एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा, खरंच याची गरज आहे का? खरंच हे मला गरजेचंच आहे का? नसेल तर पर्याय शोधा. शक्यतो व्याजाचा भार हलका करा. म्हणजे जी वस्तू आपण व्याजाने घेणार आहोत ती वस्तू शक्यतो पैसे साठवून मग घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे व्याजही मिळेल आणि ऑफरचाही फायदा घेता येईल. आणि महत्त्वाचं, आपण कोणत्याही मोठ्या पदावर असा, कोणत्याही मोठ्या नोकरीवर असू द्या, आपला कोणताही छान बिझनेस असू द्या, पण त्याला शक्यतो एखादा छोटासा पार्ट टाईम फावल्या वेळेतला जॉब बघा किंवा छोटासा व्यवसाय असू द्या. जसं कितीही मोठं कापड असू द्या, ते फाटलं तर आपल्याला त्याला सुई दोरा हा लागतोच. त्याप्रमाणे आपली कितीही परिस्थिती मोठी असू द्या, पण छोटीशी अडचण तिला सांधण्याचं काम हा छोटासा जॉब किंवा छोटासा व्यवसाय नक्की करतो. करून बघा. धन्यवाद. याचा पुढील व्हिडिओ बघण्यासाठी My Educational Gallery यामध्ये नक्की या आणि बघा.